नमस्कार. तर आज आई माझ्यासाठी आणि विहानसाठी चकुल्या बनवत आहेत. तर मला सर्दी खूप झाली आहे आणि विहानलाही आहे आणि मुंबईमध्ये ना खूप पाऊस पडत असल्यामुळे थंडीही वाजत आहे. सर्दी झालं की काही खाऊ वाटत नाही ना, तर आईंना बोलले काहीतरी गरम गरम बनवाल का आमच्यासाठी, तर त्यांनी चकुल्या बनवायला घेतल्या. जॉईंट फॅमिली असेल तर हाच फायदा असतो की आपल्याला कधी बरं वाटत नसेल तर आई आपल्याला स्वयंपाकामध्ये मदत करतात किंवा त्या बनवत असतात आणि आपली काळजी घेतात. असंही त्या खूप हेल्प करत असतात. पण आजारी असल्यावर आयतं खायला भेटतं आणि स्वतःच्या हातचं पण खाऊन कंटाळा आलेला असतो. मग दुसऱ्याच्या हातचं खायला आपल्याला बरं वाटतं. म्हणजे घरात पण आपली केअर करायला माणसं असतात, पण आपणही ते आजारी असतात तेव्हा त्यांची केअर केली पाहिजे. जसे पेराल तसे उगवेल हेही तितकंच बरोबर आहे. तर चकुल्या हा असा पदार्थ आहे की तो टेस्टीही लागतो खूप आणि हेल्दी पण आहे आणि गरम गरम खायला खूप छान लागतो. तर अशा प्रकारे पातळ अशा चपात्या लाटून घ्यायच्या आणि त्याचे काप करायचे आणि उकळत्या जे आपण फोडणी दिलेली आहे उकळत्या पाण्यामध्ये सोडायचं आणि त्याला छानपैकी शिजू द्यायचं. तर इथं आई दुसरी पण चपाती लाटून घेत आहेत आणि नेहमी पातळच चपात्या लाटायच्या, कारण जाड लाटल्या की त्या चव पण नाही लागत आणि व्यवस्थित शिजल्या पण नाही जात. त्यामुळं असंच आम्ही बनवतो. आणि काही लोकं वरणातल्या पण बनवतात आणि आम्ही पण बनवतो, पण असंही खूप छान लागतं. तर तुम्हीही करून पहा. धन्यवाद.